नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
याबाबतीत अधिक माहिती अशी की सांगलीच्या गारपीर चौकात उत्तम मोहिते यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू असताना मंगळवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी दलित महासंघाच्या मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते वयवर्ष एक्केचाळीस यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून खून केला आहे. त्यानंतर जमावाने हल्लेखोरावर हल्ला केला, त्यात हल्लेखोर गंभीर जखमी झाला आणि त्याचा पण त्यात मृत्यू झाल्याचं कळून येत आहे. उत्तम मोहिते यांचा मंगळवारी वाढदिवस होता आणि घराजवळ वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू होता. अशातच मंगळवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास काही अज्ञातांनी त्यांच्यावर चाकूने वार केले आणि यात रक्तबंबाळ अवस्थेत ते खाली कोसळले. जमावाने हल्लेखोरास पकडून मारहाण केली आणि यात तोही गंभीर जखमी झाला. त्यानंतर मोहिते यांना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस प्रमुखांनी तातडीनं धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला आहे. रात्री उशिरापर्यंत तणावाचे वातावरण होते. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.